नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 7 फेब्रुवारी 2025. कापूस बाजार भावामध्ये बदल पाहिजे असा होत नाही, म्हणजेच पाहिजे ती तेजी कापसाला अजूनही मिळत नाही. तुम्हाला व्हिडिओ खूप पाहायला मिळत असतील की कापूस 10,000 होणार आहे, कापूस 10,000वर गेला आहे, परंतु ॲक्च्युअल परिस्थिती तशी नाही आहे. मी तुम्हाला रोजच सांगतोय, जोपर्यंत मी तुम्हाला सांगणार नाही की कापूस तुम्ही विक्री करायचा आहे किंवा तुम्ही थांबा, तोपर्यंत कोणतीही ॲक्शन तुम्ही मित्रांनो घेऊ नका. असं का? तर कापूस बाजारभावामध्ये जी तेजी, जी मंदी आपल्याला पाहायला मिळाली गेल्या 15 दिवसामध्ये, त्या प्रमाणात तेजी अजूनही पाहायला मिळत नाहीये. आता आजची परिस्थिती सुद्धा अगदी तशीच काही आहे. तुम्हाला सांगणार आहे मी आज काय बाजारभाव आहेत आणि कशा पद्धतीनं ते चालतायत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या प्रत्येक वेळेचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जानेवारीमधले शेवटचे 2 आठवडे, हे 2 आठवडे असे गेलेत की या 2 आठवड्यामध्ये पूर्ण बाजार मंदीमध्ये बसलाय आणि ही मंदी उठायला काहीही तयार नाहीये. म्हणजे 52,000 जवळजवळ 300 रुपयांवर, 400 रुपयांवर हा भाव होता, 52,500 रुपयांवर, आणि गेल्या 4 दिवसामध्ये फक्त 200 रुपयांचा फरक याच्यामध्ये झालाय. म्हणजेच मार्केट होतं 52,500 रुपयांवर आणि ते आता फक्त आहे 52,700 रुपयावर. जर आता कालचा दर जर पाहिला तर 52,600 रुपये होता, तोच आज 52,700 रुपये झालाय. म्हणजे फक्त आणि फक्त 100 रुपये त्याच्यामध्ये वाढले. खूप काही बदल असा अजिबात झालेला नाही. परंतु हा कालच्या 100 मध्ये फारसा काही बदल झाला नव्हता, पण आजच्या 100 वाढल्यामुळं थोडंसं मार्केट जे आहे हे थोडंसं नॉर्मल हललंय. तर आता याच्यामध्ये काय झालंय, तर महाराष्ट्रामध्ये काही तुरळक जिल्ह्यांमध्ये, म्हणजे समजा आता अहिल्यानगर आहे, बीड आहे, जालना आहे, तर अशा जिल्ह्यांमध्ये जो कापूस दर आहे हा जवळजवळ 100ने वाढून 6,700 पर्यंत होईल आजच्या दिवशी. आणि ज्या ठिकाणी खुले बाजार समिती आहेत किंवा ज्या ठिकाणी व्यापारी खूप जास्त घेत आहेत किंवा ज्या ठिकाणी अकोला जिल्हा जो आहे हा जवळ येतो, तर अशा जिल्ह्यांमध्ये साधारण 7,000 रुपये दर किंवा आज 7,100 दरही तिथं होऊ शकतो. तर तिकडंच 7,100 का? तर अकोला जिल्हा एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी कापसाला सगळ्यात जास्त मोठे व्यापारी विकत घेतात, परिणामी तिथं रेट जास्त मिळतो. आणि आपण विचार करतो की अकोलामध्ये असं काय आहे की सगळ्यात जास्त रेट तिथं मिळाला जातो, तर तिथं जी बोली जी लागते ती खुली लागते, त्यामुळं रेट चांगला मिळतो. आणि आपल्याकडं काय आहे, तर आपल्याकडं स्थानिक व्यापारी किंवा स्थानिक लोकच कापूस घेतात, ते तर 200-300 रुपये ठेवून घेतात, त्यामुळं आपल्याकडं रेट जो आहे हा कमी मिळतो.
आता एकूण परिस्थिती पाहता राजस्थानमध्ये 53,000 भाव झालेला आहे. 53,000मध्ये आज काही बदल झालेला नाहीये. मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये 52,700 रुपये, यामध्ये फक्त 100चा बदल झालाय. कर्नाटक, तेलंगणामध्ये काही बदल झालेला नाहीये, तर 52,700 रुपये दर आहे. गुजरात, पंजाब, हरियाणामध्येही काहीच बदल झालेला नाही, 52,900 रुपये दर आहे. तर एकूण असा दर आहे. म्हणजे तेजी जी येते ती तेजी अशी खूप काही चांगली तेजी अजूनही दिसत नाहीये. आणि त्यामुळे मित्रांनो, कापूस विक्रीची लगेच घाई तर करूच नका. असं समजू नका की बाजारभाव वाढणारच नाहीयेत. बाजारभाव वाढतील, पण बाजारभावाला आणखीही 3-4 दिवस लागू शकतात. आणि मी सांगतो तुम्हाला की जोपर्यंत कमीत कमी 200 रुपयाची तेजी आपल्याला दिसत नाहीये सलग 2 ते 3 दिवस, तोपर्यंत आपला कापूस विक्री करू नका आणि आपला तोटा होऊ देऊ नका. कापूस दर वाढेल, परंतु तेजी दिसल्यानंतरच, आणि तेजी लवकर दिसेल. ज्यावेळेस तेजी चांगली येईल त्यावेळेसच आपण कापूस विक्रीचा निर्णय घ्यावा, तोपर्यंत कापूस विक्रीचा निर्णय घेऊ नका. आणि मित्रांनो, अशाच बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आज आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.